150वी जयंती जी आहे ती साजरी करण्यात येते आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे कार्यक्रम?
दरवर्षी तुम्ही जयंतीत मोठ्या उत्साहात आणि विविध मान्यवरांचा सन्मान सत्कार करून करता, तर यंदाचं कसं काय नियोजन?
आज आम्ही ठाण्या शहरात आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित आज आम्ही राघोजी भांगरे आणि आज बिरसा मुंडा जयंती, 18 तारखेला झलकरीबाई जयंती आहे. ही तिन्ही मिळून आज बिरसा मुंडा जयंती 150वी जयंती आहे. त्याच्या निमित्ताने आम्ही आज जल्लोष एक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आमच्या आदिवासी बांधवांचे. तारपा नाच आहे, ढोल नाच आहे आणि ठाकर नाच पण आहे. तसे भरपूर नाच आम्ही आदिवासी डॅन्स चालू केले होते.
तर पालखी पण आपली मिरवणूक पण काढली होती तुम्ही.
हो, आज आम्ही मिरवणूक काढली. आम्ही इथनं मिरवणूक काढली खेवरा सर्कलवरनं घाणेकर परत आम्ही मिरवणूक काढली, तिथनं आम्ही रिटर्न आलो. त्याच्यानंतर आम्ही राघोजी भांगरे, बिरसा मुंडा यांच्या सगळ्या जयंतीचे फोटो लावून त्यांचं स्वागत करून आम्ही हार फुले घातले. बस.
आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेच्या वतीने किती वर्षापासून हा उत्सव तुम्ही साजरा करता?
आज आम्ही हा 10वा वर्ष आहे आदिवासी समाजाच्या याच्यातनं माध्यमातून आम्ही हा संघटनेच्या माध्यमातून हा बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरे जयंती साजरी करतोय.
एकंदरीत आदिवासी बांधव या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. ठाणे शहरात मोठ्या संख्येने आदिवासी बांधव देखील आहेत. आगामी महापालिका देखील निवडणूक आहेत, या पार्श्वभूमीवर आजच्या या सभेत काही संबोधणार आहात?
आजचा ही आम्ही आदिवासी श्रमिक संघटना चालू केलेली आहे महाराष्ट्रातली. ह्याच्यात आमच्यात कुठच्याही राजकीय पक्षाचं धोरण नाही, त्याच्यामुळे याविषयी आम्ही कुठचंही राजकारणाचे भाषण पण नसतं आणि राजकारण करून देत नाही आम्ही.
समाज बांधव म्हणून नागरिकांना काही आव्हान करणार?
समाजवाद म्हणून आम्ही हेच करणार का, आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या अन्याय होतो आदिवासींवर तेव्हा आमच्या सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र होऊन मोर्चात सामील व्हावं आणि लढा लढावा.
आदिवासींचा जो मागण्या आहेत त्यासाठी लढा देण्यात येत होता. लकी भाऊ देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
हो, लकी भाऊ पण उपस्थित आहेत, येणार आहेत, पण ते अजून बॉम्बेलाच आपल्या नाशिकलाच आहेत, त्याच्यामुळे कधी येतील काय सांगू शकत नाही. ओके.